नमस्कार. आज आले बघा मी मिरच्या तोडायला. किती भारी मिरच्या आल्या तर त्या. हे बघा, हे झाड तर कसलं मिरच्याने भरलं एकदम. छोटे छोटे झाड ते आणखीन. आणि पहिला दुसरा तोडा आहे, म्हणजे पहिला तोडा झालेला आहे, दुसरा तोडा आहे. ते तोडा करतो तो. आणि बाकी इथं वांग्याची झाडं, त्याला पण मस्त फुलं आले आणि वांगे पण आले छोटे छोटे. तर रानाच्या मालकीन बाई तिकडं भेंडी तोडी त्या भेंडी न ते आणि त्याच्यातच टमाटे पण केले, तुम्हाला दाखवते. हे बघा. टमाटे हे केले त्याच्यातच लावलंय. हा लय भारी वाटत आहे इकडे भाजीपाला, त्यातच शापू आणि त्यातच पालक पण लावली होती. आके असं असतं शेतकऱ्याचं खाणं, बिगर औषधाचं पाण्याचं. रानात आल्याच्या नंतर करायचं स्वतःपुरतं. आणि तर मी आज त्यांच्याबरोबर आलते, त्यांना थोडं लागायला मिरच्या आणि वांगे पण पाहिजेत आम्हाला त्यात. तर इकडे तुम्हाला दाखवते. हा तिथं पत्ता कोबी लावलेली त्यांनी, नाही फुलकोबी, पत्ता कोबी नाही. ओके, हे बघा एकदम भारी अशी आली नाही का, मस्त आलाय. आणि वांगी पण आली का ते फुलकोबी. तर आज आले मी असं शेतात कामाला. भेंडी तर केवढाली वाढली आपण. हे फुलं त्यांच्या तोडत्या तिथं राहिलेली काही राहिली तर तोडत्यात. एवढी मोठाली झाली तरी कवळी कवळी एकदम भेंडी. तर आज आले मी रानात. तर चला बाय.